मुरारबाजींची ही तीनशे साठावी पुण्यतिथी आहे किंवा बलिदान दिन आहे असं म्हणलं तरी चालेल. आज आपल्याकडं एक तरुण तडफदार वक्ते आलेले आहेत, श्रीयुत पन्नालाल जाधव. आणि भोसरीजवळ चिखली परिसरामध्ये शिवप्रतिष्ठानचं आणि बजरंग दलचं त्यांनी फार चांगलं कार्य उभं केलेलं आहे. ते अतिशय चांगल्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर बोलतात असं मी ऐकलं होतं, म्हणून मी त्यांना विनंती केली की त्यांनी आज मुरारबाजी देशपांडेंना श्रद्धांजली वाहण्यासाठी, आदरांजली वाहण्यासाठी या ठिकाणी यावं. तर पन्नालालजींना मी विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावे.
जय श्रीराम, जय शिवराय. सर्व उपस्थित शिवभक्त, माता भगिनी, सर्व बंधू, सन्माननीय अतिथी गुरुवर्य आणि सर्व शिवभक्त, आज इथं येण्याचं कारण असं की आम्ही पिंपरी चिंचवड परिसरात हिंदुत्वाचं कार्य करत असताना भाऊंच्या सानिध्यात आम्ही नेहमी असतो. तर माझ्या बऱ्याच वेळा भाऊंना ऐकण्यात आलं होतं, भाऊंनी मला सांगितलं की तुम्हाला यावं लागेल, त्यानिमित्त आम्ही आलो. आणि आज या ठिकाणी जे देवादेशा धर्मासाठी छत्रपती शिवरायांनी जे अग्निकुंड मांडलं होतं, त्या अग्निकुंडामध्ये ज्या ज्या महापुरुषांनी, वीरांनी आपलं बलिदान देऊन या भूमीला पावन केलं, असेच एक वीर म्हणजे रणशार्दूल मुरारबाजी देशपांडे यांच्याबद्दल सांगण्यात असं येतं की महाड तालुक्यामधील केंजळोली गावचा त्यांचा जन्म झालेला, परंतु त्यांच्या वडिलांचं नाव वीरबाजी. तर त्यांनी ते पाच बंधू होते, शंकरबाजी, त्र्यंबकबाजी, महादजीबाजी, संभाजीबाजी. तर त्यांना पंचबाजी असं म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यांनी मोर्यांकडं काम करत असताना ज्यावेळेस अचाट असा पराक्रम केला, त्या पराक्रमामध्ये यशवंतराव मोरे हा शिवरायांच्या माध्यमातून जावळीच्या चंद्रराव या गादीवर बसलेला होता. परंतु काही काळानंतर यशवंतरावांची मुजोरी वाढत गेली. मुजोरी वाढत असताना त्या मुलखामध्ये अतोनातपणे जनतेचा असेल, काही लोकांना त्रास देण्याचं काम त्याच्या माध्यमात केलं. शिवरायांचा शिवरायांनी त्यांना पत्र पाठवली, परंतु त्या पत्राला सुद्धा बेजबाबदारपणे त्यांना उत्तर दिलं. मग महाराजांनी त्यांच्यावर चाल करून त्यांना अटक करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते पळून गेले. परंतु मुरारबाजी देशपांडे त्यांच्या हाती आले व महाराजांचा पराक्रम, महाराजांची कीर्ती ऐकून महाराजांच्या हिंदवी स्वराज्यामध्ये ते सामील झाले. व त्यानंतर महाराजांनी त्यांना किल्ले पुरंदरगडाची किल्लेदार म्हणून रुजू करण्यात आलं. किल्ले पुरंदराबद्दल सांगण्यात आपल्याला असं येतं की औरंगजेबाने जेव्हा स्वारी करण्याचं ठरवलं की औरंगजेबाकड जो दिलेर खान होता तो जसा निजामाचा अफजल खान होता तसा हा औरंगजेबाचा अफजल खान म्हणजे दिलेर खान होता व जसा चाणक्य होता तसा मिर्झा राजे जयसिंग हा औरंगजेबाचा होता. या दोघांना पाठवण्यात आलं. ऐंशी हजाराची फौज घेऊन मिर्झा राजे जयसिंग व दिलेर खान हे हिंदवी स्वराज्यावर चालून आले असताना चालून येत असताना त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेचा अतोनात छळ करायला सुरुवात केली. पुरंदरच्या पायथ्याशी आल्यानंतर नारायणपूर जवळ मिर्झा राजा जयसिंगाची छावणी होती व दिलेर खानाने पुरंदराला वेढा दिल्यानंतर वज्रगड हा जो आपण पर्वतरांगा बघतोय या पर्वतरांगामध्ये इंद्रनील पर्वत असं या पर्वतरांगेला म्हटलं जातं. या इंद्रनील पर्वतरांगेमध्ये भैरवखिंड आहे आणि भैरवखिंड वज्रगडाला व पुरंदराला वेगळं करते. म्हणजे जर या भै वज्रगडापैकी व पुरंदरापैकी एक किल्ला जर पडला तर पुरंदर जिंकायला अवघड जात नाही. त्याच्यामुळं वज्रगडावर हल्ला करण्यासाठी दिलेर खानानी प्रयत्न सुरू केले असताना त्यांनी तोफा चढवल्या. तोफा एक तोफ चढवण्यासाठी साधारण ऐंशी बैल लागायचे, परंतु त्याचा बैलांचा विचार न करता मनुष्यांनी मनुष्यहानी होत असताना दिलेर खानाने कुठलाही मागोवा न घेता म्हणजे मागेल ती किंमत मोजायला तयार होता दिलेर खान, कारण तोफा चढवायच्या. अशा तीन तोफा वज्रगडासमोरील डोंगरावर चढवण्यात आल्या. एक होती पत्ते फत्ते फत्ते लष्कर नावाची तोफ, दुसरी अब्दुल्ला खान व तिसरी हवेली नावाची तोफ होती, महेली नावाची तोफ होती. अशा तीन तोफा चढवून वज्रगड नेस्तनाबूत केला व वज्रगडावरील साधारण तीनशे मावळे आमचे झुंजत होते. झुंजत असताना साधारण दोन आठवडे ही झुंज चालू होती. ही झुंज चालत असताना जेव्हा तोफा चढून तोफांचा मार झाला व ढासळला वज्रगड, ढासळल्यानंतर त्या तोफा वज्रगडावरून पुरंदरावर टाकायला सुरुवात केली. त्या टाकत असताना पांढरा बुरुज, काळा बुरुज अशा दोन बुरुजावर आमचे मावळे उभे होते. ते मावळे कोण होते तर काताळ खडकासारखे मावळे होते. हातामध्ये भाले घेऊन, हातामध्ये तलवारी घेऊन आम्हाला इतिहासाची पाने चाळत असताना अशा नोंदी आढळतात की पुरंदरावर रामोशी समाज, कोळी समाज व महार समाजांचे सैन्य मोठ्या प्रमाणात होतं. त्यांनी अचाट असा पराक्रम करून आपल्या पुरंदरावर आपला पराक्रम दाखवून दिला होता व पांढरा बुरुजावर ज्यावेळेस हल्ला केला त्यावेळेस तिथं साधारण दमदमा बांधण्यात आला होता. त्या दमदमा बांधून दमदम्यावर तोफा चढून हल्ला केला, परंतु मराठ्यांनी जो दारुगोळा साठवला होता त्या दारुगोळ्याचा एक दिवशी मोठ्या प्रमाणात धूमधडाका होऊन तेथील ऐंशी मावळे जे होते देखरेखी करण्यासाठी ते मावळे हवेत उडाले गेले व हा हल्ला मराठ्यांना सहन झाला नाही. तिकडे दिलेर खान आनंदाने न्हावून निघाला की अचानकपणे मराठ्यांच्या फौजेमध्ये गदारोळ माजला व ऐंशी मावळे हवेत उडाले गेले. असा हा धोका झाला मराठ्यांना. त्यानंतर पुढे जाऊन पांढऱ्या बुरुज ढासळल्यानंतर काळ्या बुरुजावर आमचे मावळे झुंज देत होते, परंतु त्यानंतर दिलेर खानाने अशी एक योजना आखली की पाच पाच हजार पठाणांची फौज एक सुलतान ढावा करण्याचं नियोजन आखलं व तो सुलतान ढावा यापूर्वी कोंढाणा किल्ल्यावर जसवंत सिंहांनी केला होता. तो करत असताना आमच्या मराठ्यांनी तो सुलतान ढावा मोडून काढला होता. तसाच सुलतान ढावा दिलेर खानाने रचला व व काळ्या बुरुजाबाहेर त्यांना सोडण्यात आलं. परंतु आमच्या मुरारबाजी देशपांडेंनी सुद्धा त्या सुलतान ढाव्याची योजना ओळखली होती व आपल्या सैन्यातील निवडक सातशे कडव्या झुंजीचे मराठे निवडले व सातशे मावळे घेऊन गनिमावर चाल करून सुलतान ढावा मोडून काढायचा निर्णय घेतला. अचानकपणे सर दरवाजाचा दरवाजा उघडून ते चालून गेले. चालून गेले असताना मोठा पराक्रम गाजवला व त्या सुलतान ढव्यावर मुरारबाजी दोन हातात दोन तलवारी घेऊन चालून गेले व सातशे मावळ्यांची फौज अचानक कापाकापी सुरू झाली. म्हणजे सांगायचं झालं तर मुरारबाजींची तलवार ज्याच्या ज्याच्या समोरील तो यमापुढे सादर होत होता. म्हणजे ती तलवार कुणाच्या मानेत घुसत होती, कुणाच्या छाताडात घुसत होती, कुणाच्या नरडीचा गोट घेत होती. अशी ही म्हणजे विजेची पातळ लवत असताना जसं आमच्या विमानाचं हेलिकॉप्टरचं पातळ गरागरा फिरतं असं मुरारबाजींच्या तलवारीची पाती गरागरा फिरत होती आणि फिरत फिरत तो सुलतान ढावा अक्षरशः मोडून टाकला मुरारबाजींनी.
वीर मुरारबाजी देशपांडे महाराज की
व मुरारबाजी एवढ्या आवेशाने झुंजत होते की त्यांची छाती अशी फुरफुरत होती. त्यांच्या तलवारीमधून मुघलांचं रक्त असं निथळत होतं व ते थांबायला तयार नव्हतं. म्हणजे मुरारबाजी धावत पळत नुसते कापत होते आणि कापत कापत ते पुढे जात असताना तो सुलतान ढव्यातील पाच हजार पठाण अक्षरशः सैरावैरा पळत सुटलेले आहेत व पळता पळता मुरारबाजींची स्वारी ही दिलेर खानाच्या छावणीपर्यंत गेली व ते दृश्य पाहून, अचानकपणे दृश्य पाहून मुरारबाजींचं ते पराक्रम बघून दिलेर खानाने तो अक्षरशः तोंडात बोटं घातली व तो मनोमनी म्हणू लागला, या खुदा, ये कौन सा शैतान है जो रुकने का नाम लेना रे नहीं ले रहा है. ऐसा मर्द मर्दाना वीर हमारे पास क्यों नहीं है? आणि त्या बोलणाऱ्या मुरा- दिलेर खानाने आपल्या सैन्याला आदेश दिले थांबा म्हणून व मुरारबाजीला बोलण्यात गुंगवलं की ये मर्दाना वीर आओ हमारे पास, जागीर देंगे बादशाह. परंतु हा आमचा मुरार कडाडला, अरे थू तुझ्या जागिरीवर, माझ्या शिवछत्रपतींनी मला काय कमी केले? आणि तसेच चालून मुरारबाजी गेले व म्हटले की मला दिलेर तुझं मुंडकं हवंय. परंतु ह्या बोलण्याच्या गडबडीत दिलेरनी आपल्या धनुष्यामधून तीर सोडला व सुसू करत तो तीर मुरारबाजींच्या कंठामध्ये घुसला. ते दोन हातातल्या तलवारी खाली पडल्या गेल्या, ढाल पडली गेली. मावळ्यांनी मुरारबाजींना उचललं व आपल्या पुरंदरावर आणलं. परंतु एक मुरारबाजी पडला म्हणून काय आलं, तत्कालीन त्या किल्ल्यावरील आमचे अ, पिलाजीराव सगर पिलाजीराव सगर म्हणून ह्यांनी मोर्चा सांभाळला व मुघलांना झुंज दिली आणि झुंज देऊन हा दीड पावणे दोन महिने झुंजत राहणारा पुरंदर अजिंक्य ठेवला. आणि पुढे शिवछत्रपतींनी पुरंदरचा तह म्हणून तो अजरामर केला. आज सुद्धा पुरंदरच्या तहाची कागदपत्रे ही राजस्थानला पाहायला मिळतात मोडी लिपीमध्ये. आणि नंतरून मुरारबाजींचा देह पिंपळ डोह नावाच्या गावी नेऊन तिथं त्यांच्या अंत्यविधी झाले असे इतिहासात नोंदी आहेत. तिथं त्यांचं समाधी आहे किंजळोली बुद्रुक. यावर्षी आमची गडकोट मोहीम गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजींची तिकडेच होती. तेव्हा आम्हाला योगायोगाने समाधीचं दर्शन घेण्याचा लाभ झाला व त्या लाभाचा परिणाम म्हणून आज भाऊंच्या मार्गदर्शनाखाली मला इथं दोन शब्द व्यक्त करायचा भावना मिळाली. त्यानिमित्त सर्वांचा कृतज्ञ आभारी आहे. धन्यवाद. जय श्रीराम, जय शिवराय.